यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा हैद्राबाद येथे गंभीर कॅन्सर रुग्णांना जीवनदान. थायमोमा आणि अमेलोब्लास्टोमा हे दुर्मिळ कर्करोग आहेत, ज्यातील थायमोमा आपल्या थायमस नावाच्या ग्रंथीवर तयार होतात, तर अमेलोब्लास्टोमा हा जबड्याचा एक असामान्य विकार आहे, ज्यामध्ये ऊतींची असामान्य वाढ होते. बहुतेकदा दाढांच्या सभोवतालच्या जबड्यात गाठी आढळतात. तसेच सहसा या दोन्ही प्रकारच्या कॅन्सरमध्ये सुरुवातीला लक्षणे देत नाहीत, परंतु जेव्हा लक्षणे दिसतात तेव्हा कॅन्सर हा बराच पुढच्या टप्प्यात गेलेला असतो. त्यामुळे वयाच्या 40 नंतर प्रत्येकाने यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा येथे उपलब्ध असलेल्या कॅन्सर स्क्रीनिंग टेस्ट कराव्यात, जेणेकरून कॅन्सरवर यशस्वीपणे मात करता येते, असे प्रतिपादन यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा येथील सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन मर्दा यांनी चंद्रलोक हॉटेल येथील पत्रकार परिषदेत केले. याविषयी पुढे माहिती देताना त्यांनी सांगितले की चाकूर जी. लातूर येथील रहिवाशी असलेल्या रुग्ण सौ. कामिनी तांडोरे या 55 वर्षीय महिला रुग्ण ह्या मागील 2-2.5 वर्षापासून सततच्या खोकल्याने त्रस्त होत्या. यावर त्यांनी लातूरसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील अनेक डॉक्टरांकडे उपचार घेतले, परंतु गुण येत नव्हता. त्यामुळे लातूर येथील डॉक्टर झांबर यांनी त्यांना हैदराबाद येथील यशोदा हॉस्पिटल येथे एकवेळेस तपासणी करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार त्यांच्या कुटुंबियांनी आमच्याकडे उपचारासाठी आल्यानंतर तपासणीअंती थायमोमास हा गंभीर कॅन्सर आढळला होता. थायमोमा या कॅन्सरमध्ये बहुतेक लोकांना सुरुवातीच्या टप्प्यात लक्षणे दिसत नाहीत. त्याऐवजी जेव्हा ट्यूमर आपल्या छातीतील अवयवांवर परिणाम करतो तेव्हा लक्षणे उद्भवतात, ज्यात वेदना आणि श्वासोच्छवासाच्या समस्या अशा प्रकारची लक्षणे समाविष्ट आहेत. सौ. कालिंदा तोंडारे यांना ट्यूमरमुळे हृदयापर्यंत रक्त वाहून नेणाऱ्या मोठ्या नसांवर दाब निर्माण होऊन त्यांना सतत खोकला, धाप लागणे, थकवा, चक्कर येणे व जेवण करता न येणे अशा अनेक समस्या तयार झाल्या होत्या. यावर कॅन्सर निदानानंतर डॉक्टर सचिन मर्दा व त्यांच्या टीमने सलग 7 तासाची शस्त्रक्रिया पार पाडत जवळपास 1.5 किलो वजनाचा ट्यूमर ऑपरेशनद्वारे बाहेर काढून रुग्णास जीवनदान दिले. अमेलोब्लास्टोमा जबड्याचा एक दुर्मिळ विकार, ज्यामध्ये ऊतींची असामान्य वाढ होते. अमेलोब्लास्टोमा हा जबड्याचा एक असामान्य विकार आहे, ज्यामध्ये ऊतींची असामान्य वाढ होते. बहुतेकदा दाढांच्या सभोवतालच्या जबड्यात गाठी आढळतात. सहसा अमेलोब्लास्टोमा लक्षणे नसलेला असतो आणि सूजद्वारे लक्षात येण्याआधी हळूहळू विकसित होतो. दरम्यान रुग्णाला अनेक लक्षणांचा सामना करावा लागतो, जसे की वेदना न करता सूज येणे, तोंडात अल्सर, चेहऱ्यावर विकृती, वेदना यासह गंभीर समस्या उद्भवू शकतात, अशी माहिती देताना सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन मर्दा यांनी नमूद केले की तरोडा बु. नांदेड येथील 37 वर्षीय तरुण सदानंद कल्याणकर यांना दाढेच्या बाजूला गाठ झाल्याने त्यांनी डॉक्टर साहेबराव मोरे यांच्याशी संपर्क साधला. त्यानुसार एकंदरीत परिस्थिती लक्षात घेत डॉक्टर साहेबराव मोरे यांनी त्यांना तात्काळ यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा येथील डॉक्टर सचिन मर्दा यांच्याकडे रेफर केले. डॉक्टर सचिन यांनी प्राथमिक तपासणीअंती दुर्बिणीद्वारे रोबोटिक सर्जरी करत रुग्ण श्री सदानंद कल्याणकर यांना कॅन्सरच्या पहिल्याच टप्प्यात कॅन्सरमुक्त करण्याची किमया साधली आहे.
मी सोलापूरला राहतो, म्हणजे माझे जॉब आहे, इंजिनियर आहे मी, इलेक्ट्रिशियन इंजिनियर आहे. मग तिला एक वर्षापासून खोकला होता आणि आम्हाला समजा गेलं खोकला कमी का होत नाही, टीबीचा आहे का असं आहे असं वाटलं. मग एका दिवशी आम्ही सहज लातूरला गेलो, CT scan केला, तर त्याच्यामध्ये थायमोमा असं आढळलं आम्हाला. बरं, ते डायरेक्ट क्लिअर झालं नाही म्हणून आम्ही त्यांची बायोप्सी केली. त्या सरने म्हणले बायोप्सी करून घ्या. बायोप्सी म्हणजे 15 मिनिटात छोटंसं ऑपरेशन असतं, त्याच्यामध्ये थोडासा असं तुकडा काढून घेतात. मग त्याच्यामध्ये आम्हाला माहीत झालं की हा कॅन्सर आहे, थायमोमा कॅन्सर. मग लातूरला जवळ सर म्हणून आहेत, मग तिथला एक म्हणजे त्यांनीच म्हणले हैदराबादला जावा, यशोदा हॉस्पिटलला भेटून या म्हणले. मग सहज आम्ही तिथे गेलो, तिथे हरीश सर म्हणून एक होते. तर पहिला केव्हा हा मला हरीश सरने दिली. मी लातूरला म्हणजे तेवढं ट्रीटमेंट होत नाही म्हणून मी यशोदा हॉस्पिटलला करतो असं विचार करून दिले मला. आणि थायमोमाच्या आधी सरने ऑपरेशन केले होते म्हणून सरला भेटावं म्हणून सहज गेले, मी ऑपरेशन करतो म्हणले. पण आधीच्या डॉक्टरने सर्वांनी म्हणले होते मला ऑपरेशन होतच नाही. थोडं वेट कमी होत होता आईचा आमच्या, 30 किलोवर आली होती. मग सचिन सरने 15 दिवस 20 दिवस थोड्या गोळ्या देऊन थोडं शरीर असं केमोचा असर कमी करून ट्रीटमेंट चांगली दिली. मग सरने म्हणले ऑपरेशन करू म्हणले. असं ऑपरेशन झालं, असं एवढी गाठ होती. सरने आणून दाखवली मला बाहेर, एवढी आहे म्हणली. मग थोडं धीर आला आम्हाला. हं?
वजन किती होतं?
1 किलोच्या जवळ होतं. हा. लय मोठी गाठ होती. मग सरला विचारलो मग पुढे काय करायचं? सरने म्हणले कसं मला फॉलोअप करत जा म्हणले कंटिन्यू.
मग तर ते म्हणू लागले कल्याणकर साहेबाला दाखवा म्हणाले, मारुती कल्याणकर सर. मग मारुती कल्याणकर सरला दाखवल्याच्या नंतर त्याने थोडं शॅम्पल घेतलं काढून आणि त्याच्या शॅम्पलमध्ये कॅन्सर म्हणून असा रिपोर्ट आला. मग कॅन्सरमधून रिपोर्ट आल्याच्या नंतर मोरे इथं कुठंच थांबू नको, तू डायरेक्ट हैदराबादला जा. मग हैदराबादला राम देशमुख सरला भेटलो मी आणि दोघं पण आम्ही हैदराबादला गेलो सचिन मारदा सरकडं. सचिन मारदा सरनं माझी फाईल बघली. फाईल बघल्याच्या नंतर तू म्हणली काही भियाचं काही कारण नाही म्हणली, इथं तू भिवू नको म्हणली, तू आणि मी आपण एकाच गावातले आणि एकाच घरचे म्हणले, आता काही भियाचं कारण नाही.
Yes sir.
हा सर.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन मर्दा, सिनियर डायरेक्टर, यशोदा हॉस्पिटल हैदराबाद सोमाजीगुडा. तर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टी आम्ही सांगू इच्छितो. एक तर दोन रेअर केसेस, दुर्मिळ केसेस आम्ही कॅन्सरच्या ट्रीटमेंट केल्या आणि त्या सक्सेसफुली बाहेर आल्यात. एक तर मिडियास्टिनल थायमोमा हा एक वेगळा दुर्मिळ आजार आहे, मोठी गाठ आहे आणि त्याचं आम्ही ऑपरेशन करून कालिंदी पेशंट आहे, लातूरून आल्या.
किरण सर.
6 महिन्या 4 महिन्यापूर्वी त्यांचं मोठा हृदय आणि लंगच्या बाजूमध्ये मोठं गाठ होती आणि ती सक्सेसफुली आम्ही ट्रीट केली. आणि दुसरे पेशंट आहेत आमचे कल्याणकर साहेब आहेत, त्यांना पण एक ॲमेलोब्लास्टोमा, दाताच्या वरच्या बाजूला एक रेअर दुर्मिळ ट्युमर होता, तो आम्ही लेटेस्ट एंडोस्कोपिक ट्रीटमेंटद्वारे आम्ही त्याची ट्रीटमेंट केली आणि कॉस्मॅटिक आणि फंक्शनल आउटकम म्हणजे त्यांचं खाणं, पिणं आणि दिसणं हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर या दोन गोष्टी, रेअर ट्युमर, रेअर कॅन्सरच्या सक्सेसफुल सर्जरी केली आणि त्याच्याबद्दल पेशंटची माहिती घेऊन त्याला सांगण्यात आलं, हा एक उद्देश होता. आणि दुसरं, कॅन्सरबद्दल अवेअरनेस क्रिएट करावं आणि ज्या ज्या कॅन्सरच्या रिस्क फॅक्टर आहेत त्या आपण कमी कराव्यात, ह्याच्याबद्दल पण आम्ही इथं डिस्कशन केलं. एकतर फेब्रुवारी महिना हा कॅन्सर अवेअरनेस मंथ आणि 4th February is World Cancer Day म्हणून साजरा करण्यात येतो. तर त्याच्यामध्ये कॅन्सर होऊ नये ह्यासाठी काय काय करावं आणि जरी आलं तरी त्याच्यासाठी आम्ही अद्ययावत यंत्रणा, treatment, robotic surgery technology, radiation technology, medical ऑन्कोलॉजीमध्ये immunotherapy आणि टार्गेटेड थेरपी टेक्नॉलॉजी अशा सगळ्या लेटेस्ट आणि अद्ययावत यंत्रणा यशोदा हॉस्पिटल सोमाजीगुडा हैद्राबाद इथं आहेत. तर याबद्दलही माहिती देण्यात आली आणि कॅन्सर प्रिव्हेन्शन कसं करावं, व्हॅक्सिनेशन कसं करावं आणि त्याच्याबद्दल ज्या सवयी आहेत त्या कमी कशा करून हेल्दी कसं राहावं ह्याच्याबद्दल पण मार्गदर्शन करण्यात आलं. आणि 2025 आता सुरू झाला आहे, तर मी आपल्या सगळ्यांना 2025च्या शुभेच्छा देतो आणि या वर्षीपासून आपण हेल्दी राहावं, आरोग्यदायी राहावं आणि खुश राहावं याबद्दल सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओके.